की मला या निमित्तानं तडस साहेबांना विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला संत्र्याचं बाकी सर्व आयात निर्यात धोरण जेव्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ठरत होतं त्यावेळेला आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय तडस साहेब काय करत होते, हा प्रश्न मला या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विचारावासा वाटतो. ज्या वेळेला या भागातला संत्रा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणींना तोंड देत होता त्यावेळेला आपले संसद आपले आपले खासदार मान्य तडस साहेब यांनी संसदेमध्ये या संत्रा उत्पादक कास्तकारांच्या बाबतीमध्ये कुठला एक शब्द तरी त्यांनी काढला का, हे मला या निमित्तानं तडस साहेबांना विचारावं वाटतं. आणि काढला जर असेल तर मला त्यांनी क्लिप दाखवून द्यावी हो की मी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची बाजू सभागृहामध्ये मांडली, सरकारने ते मान्य केली नाही मान्य केली तो नंतरचा विषय, परंतु प्रामाणिक प्रयत्न खासदार म्हणून जे करायचे होते ते मी केले, असं माझं तडस साहेबांना आव्हान आहे. जर तुम्ही या ठिकाणी वरुड मोर्शी भागामध्ये जर सभा घ्याल तर अमर काळेचं तुम्हाला आव्हान आहे की जे कोणत्या प्रयत्न तुम्ही इथल्या सर्व भागातल्या या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकरता केले असेल तर त्याची माहिती तुमचे व्हिडिओज आजकाल भेटतात, तुम्ही संसदेमध्ये काय बोलले, विधानसभामध्ये काय बोलले त्याचे व्हिडिओज असतात. माझ्याकडे मी विधानसभेमध्ये काय बोललो त्याचे प्रत्येक व्हिडिओ माझ्याकडे आहे. त्यामुळे मी तडस साहेबांना आव्हान करतो की एक जाहीर सभा तुम्ही घ्या आणि तुम्ही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता तुम्ही काय बोलले त्याचं एक उदाहरण आणि एक फक्त प्रूफ तुम्ही इथल्या लोकांना द्या, एवढी माझी नम्र विनंती आपल्याला आहे. परंतु देऊ शकणार नाही हेही तितक्या आत्मविश्वासानं मी सांगतो.